बंद केलास का?
येस, हॅलो गाईस,
काय बनवतोस?
कांदा भजी. आजचा मेन्यू आहे पुलाव विथ कांदा भजी. खा बाबा.
कांदा भजी.
गाड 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 गाड.
भांड्यांचा आवाज तर येणारच ना, की बिना भांड्याचा कसं येणार?
किचनमध्ये त्या भांड्यांचा आवाज नाही ना.
मग
मला किचन मध्ये बसून लोक कांदा भजी बनवायला लावतात.
मग
जेवण करतोय सगळं, फक्त तयारी करते.
हो का? असं आहे, ठीक.
हो.
तू काय करते?
तुला बघ.
काय होतंय?
काय नाही.
कांदा भजी वाट बघते की बटाटा भजी वाट बघते?
दोन्ही.
दोन्ही.
दोन्ही खाणार.
तर इथे काय बनतं बघूया.
दोन झाले, तीन झाले ना गं?
हो.
हा, पुलावचा मस्त सुगंध येत आहे. ते कांदा भजी तयारी चालली आहे. आणि ते गॅसवर तेल टाकलं जात आहे. टाकलं नाही अजून, टाकणार आता. इथे मस्त पुलावचा सुगंध येतो आहे. मजा आली सुगंधच घेऊन.
सुगंध घेऊन माझं काढू नको.
हा <laughs>
खांद्यावर होता ना कपडा.
हा, मग काढ ना ते बाजूला.
असंच मला पाहिजे पुसायला, हात पुसायला लागतो.
हो हो हो.
तिथे शोधत पुसायला.
हा हा हा. आज मस्त पुलाव विथ गरमागरम भजी, कांदा भजी. काय आहे का?
हो. तुला खाणार आहे?
खाणार ना मी तर कांदा भजी पहिले खाणार. का नाही खाणार कांदा भजी?
मग
कांदा भजी तर फेवरेट आहे आपली.
हम्म.
कांदे आणल्या आणल्याबरोबर खाऊन टाकायचे सगळे भजी बनवून.
ठीक आहे ना.
मग
खाण्याची आणतोय ना आपण.
कांदे म्हटलं आणल्या आणल्यानंतर लगेच खाऊन टाकायचे भजी करून.
नाही तुझ्या तुझे पप्पा मम्मी आले तर जेवायलाच बोलव मग.
हा.
आता आपण कधी परत त्यांना बोलवलंच नाही ना.
सासू सासऱ्यांना बोलवा जेवायला. काय त्या दिवशी चिकन केलं तर आम्हाला बोलवलं नाही बाबा. लेकीला एकटी एकटीला खायला घातला. बोलणार मी, बोलणार आता मी बोलणार आहे.
बोलत आता. हा, बोलव. बोलवते.
हा, मी बोलणार आहे.
बोल.
हा, लेकीला एकटी एकटीला चिकन खायला घातले.
बनवते. आता हे होऊ दे, आजचं गणपतीला येतात ना 1 तारखेला, ते होऊ दे.
जावई कुठे? हा ठीक आहे, चालेल.
मग बनवेल मग चिकन वडे आणि आणि काय?
चला जेवून घेऊ. हा, चिकन वडे आणि काय?
आणि काय असतं?
एकदा आपण तिकडे जाऊन शिगडीवाली बिर्याणी मागवू तिकडे तुझ्या घरी, चिकन बिर्याणी.
खाण्याशिवाय विचार नाही करत.
हा मग काय, खाण्याशिवाय विचार नाही, खाण्याचा विचार आपण खाण्याचाच विचार करतो. काय बोलते?
पीठ टाक.
काय पीठ टाक, पीठ टाक ग.
भरपूर कांदा आहे ना.
हम्म.
भजी तयार झाल्यानंतर मस्त पहिला भजीचा स्वाद मीच घेणार. तर गाईज, आता ब्लॉग स्टार्ट करतो परत. मीठ चेक करायला मी इथे आलोय. दे इकडं.
कुकर खाली घे आणि मीठ चेक कर.
येते येते येते. हे पीठ हे कांदा नको घेऊ, पीठ घे.
कुठला दे आता ते. दे तू दे.
हे घे ना, इथं माझ्या हातातलं पीठ घेणार.
होय.
घालू?
हो, परफेक्ट आहे. कांदा भजीची मेकिंग मस्त झाली आहे काय. कांदा एक नंबर मध्ये भारी झालेला आहे. हा बायको.
तळता
तळताना हा.
तळताना दाखव ना. तळताना तेल गरम झालेलं आहे इथे मस्तपैकी, एकदम भारी.
तिकडे ठेवायचं ना, कुठे हे खाली घे.
हा, ते कुकर खाली घे.
कुकर खाली घेऊया एका हाताने.
ए, गरम गरम आहे.
हा शाबाश.
हे गरम आहे.
पण बाहेर नको आणू.
हळू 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 हळू. हे घे. भजीला थोडं नाही, ते काळोख होतं ग ते ह्या इकडे.
काय भाजीला?
तिथे ठेव पाहिजे.
ते काळोख होतो हा या साईडला काय ते. आणि ट्यूबलाईट पण हळूहळू मध्ये डीम होत जातात. दिवस असो रात्र असतो ट्यूबलाईट.
तर मम्मी इथे मस्त भज्या बनवते गरमागरम, त्या खाऊया.
मागे सरक जरा.
गाईस, तिकडचा पसारा थोडा इग्नोर करा प्लीज.
तो सगळ्यांकडे असतो.
हो, सगळ्यांकडेच असतो.
पुसून दे जरा. किचनमध्ये असा पाहिजे थोडा. वाटतं जेवण करतात म्हणून.
कांदा भजी तयार झाल्यानंतर मजा येते खायला गरम गरम.
हे घे.
काय मागे बायको आहे.
खाली घेऊन जा.
पहिली कांदा भजी गेलेली आहे. हा, गरमागरम कांदा भजी आहे.
ए, जवळ नको.
लांब ठेव फोन.
कॅमेरा थोडा आहे तो, फोन आहे तो.
हा.
मग.
तो गाईस, पहिले बनवू दे, मग येऊया खायला.
<laughs>
गाईस, भजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे, आता खाऊया मस्त. इथे बटाटा भजी पण आहे, ही सोनलची डिमांड आहे.
पीठ पाहिजे ना.
ही कांदा भजी माझी डिमांड आहे. कांदा भजी मला जास्त आवडतो.
पीठ टाक, नंतर टाकू ना.
ए हळू हळू हळू
नाही, मीठ हे करायला गेले त्यातलं.
घाई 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 नाही करू.
का?
त्याच्यातलं टाक मीठ ते. ते
कसलं मीठ पाहिजे?
ते आहे बाकी.
गाईज, गरमागरम भजी तयार झालेली आहेत. आता नको हात घालून, नाही चटका लागेल. नाही तर चटका लागला तर परत वैताग व्हायला. काय काय आज लक्ष नाही आहे, तिकडे नाही बघू शकत, भजी आहेत
मी तिकडे बघून
हो.
ना म्हणून. हे बघा, इकडे मॅडम उभे आहेत.
लक्ष ते इकडे असू दे.
भजी बनतायत, भात बाहेर गेलेला आहे, पुलाव. थांबा जरा टेस्ट करूया.
हा गरम आहे.
हा.
गोवा
मग गरमच घेतलं खा.
थांब ना, गरम आहे ना, थांब ना, खायचं.
मस्त आहे.
गरम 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 त्याला बोलते थांब, तिला ते कसं थोडं हे झालं पाहिजे ना.
हो. हा, त्यात फक्त तेल असं थोडं त्याच्यात ना.
एक नंबर, मजा आली.
हम्म.
काय जेवण झाल्यानंतर भेटूया.
दिवाळीला आपण मस्त गेलेले ना, दिवाळी अशी पटपट झाले ते. पण
तर गाईज, इथे सासू सुनांच्या काहीतरी गप्पा चालल्या आहेत.
अरे कसं?
हे बघा, हे बघा,
हा.
मग
काहीतरी गुचू गुरसू घुसूर घुसूर चाललंय. मागासून ऐकतोय मी. काय चाललंय हो सासू सुनांच्या हे एकदम गप्पा जोरदार.
हळू गरम असतं. काय नाही.
बाबांसारखं बरं आहे. आम्ही आई आणि मी गप्पा मारतो तसंच बोलतो.
हा.
काय खुसूर खुसूर करते का?
काय नाही.
बरोबर होते, कडक ती होते.
मस्त आहे.
त्याशी मस्त झाले. घाईघाईमध्ये केल्यावर लेट झाला मला पण.
मजा आली पण.
हा.
पण मी गेली मार्केटला. कमी वाटतंय,
गाईज, कांदा भजी बरोबर बटाटा भजी पण तयार होता इथे.
कमी वाटते मीठ.
मीठ कमी वाटतंय. गरम आहे बाई, मला काय चटका लावतोय काय?
हो ना, थंड झालं ना.
कमी आहे मीठ, कमी आहे.
मीठ कमी आहे.
हा.
टाकलं आता मग.
हो, मीठ कमी आहे. तर गाईज, हा बघा पुलाव, भेंड्याची भाजी आणि भजी, हे दोघं खातात. हे बघा, इकडे सुरू पण झाले खायला. मजा आहे तुमची. तर मी पण जेवून घेतो, मग भेटूया.
काय समजलं? काय बोललास? परत बोल, परत बोल.
मी काय बोलू?
का मी का बोलू म्हणजे?
तू बोलतेस ना, मी ऐकतोय.
जरा व्यवस्थित मालिश करा, केसेस माझ्या डोळ्याजवळ जातात सगळी.
हा, करतो बाबा. मला कामाला लावते खाली पोटचा.
आता झोप, आता झोपूया जरा.
झोपायचं आहे. चला, bye, good night.
Bye, good night बोल.
Good night.